श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज मी बनवणार आहे शेवभाजी. खानदेशात ही शेवभाजी खूप प्रसिद्ध आहे. तर हे पहा, अमेरिकेमध्ये सुद्धा आपल्या भारतात जी शेव मिळते ती इथे पण अमेरिकेत मिळते, रतलामी शेव. ही भाजीची शेव आहे. कढाई आपली गरम झालेली आहे. तेल, मोहरी, तेल आपलं छान कडक गरम झालेलं आहे. जिरे, हिंग, लसूण, आलं, कांदा आणि झटपट होणारी आणि पटकन होणारी ही शेवभाजी आहे. चवीला पण खूप छान लागते. टोमॅटो टोमॅटो आता आपल्याला पूर्ण मऊ शिजवून घ्यायचे आहे त्याच्यातच. टोमॅटो छान मऊ झालेले आहेत. चवीनुसार चटणी, चवीनुसार हळद, गरम मसाला, गरम पाणी. पाणी मी गरम करून घेतलेलं आहे.
चवीनुसार मीठ. हे पाण्याला छान उकळी आलेली आहे आपली. आता याच्यात रतलामी शेव टाकूया, जे आपण भाजीला वापरतो. कोथिंबीर ॲड करायची याच्यात, पण आता माझ्याकडे संपली होती कोथिंबीर म्हणून मी नाही टाकली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि आपली आता शेवभाजी अशी झाकून द्यायची. जेवणासाठी आपली शेवभाजी तयार आहे. शेवभाजी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये लिहा श्री स्वामी समर्थ.